नमस्कार, M P S C Baba ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण पॉलिटीचे कलम सोळा, सतरा आणि अठरा पाहणार आहोत. तसेच ते लक्षात कसं ठेवायचे याची भन्नाट ट्रिक्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, आता कलम सोळा काय आहे? तर सरकारी नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान संधी. बघा, कलम सोळा काय आहे? सरकारी नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान संधी. तर आपण काय म्हणू की पोलीस भरतीमध्ये सर्वांना समान संधी. काय म्हणायचं? पोलीस भरतीमध्ये सर्वांना समान संधी. आता पोलीस भरती का म्हणलं? कारण पोलीस भरती एक सरकारी नोकरी आहे. मग आता मी पोलीस भरतीच का घेतलं? बाकी पण दुसऱ्या सरकारी नोकऱ्या आहेत. तुम्ही म्हणताल बाकी पण सरकारी नोकऱ्या आहेत, मग तुम्ही पोलीस भरतीच का घेतलं? तर पोलीस भरती यासाठी घेतलं कारण पोलीसचा जो पी आहे, बघा पोलीसची सुरुवात पीने होती आणि तो पी हा ए बी सी डीनुसार जर पाहिलं तुम्ही तर ए बी सी डीनुसार पी हा सोळा नंबरला येतो आणि कलम सोळा काय आपलं मग सरकारी नोकऱ्यामध्ये सर्वांना समान संधी. तर मग तुम्ही आता इथून पुढे काय म्हणणार की पोलीस भरतीमध्ये सर्वांना समान संधी, कारण पोलीस भरतीचा पी हा ए बी सी डीनुसार सोळा नंबरला येतो. अशा प्रकारे कलम सोळा परमनंट लक्षात राहिलं. बघा, अशा ट्रिक्स जर तुम्हाला संपूर्ण कलमांची पेड पी डी एफ हवी असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता. चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर तुम्ही संपर्क करून संपूर्ण क्वालिटीची पेड पी डी एफ तुम्ही विकत घेऊ शकता. अत्यंत रिजनेबल दर ठेवलेला आहे, फक्त तुम्ही त्या नंबरवर संपर्क करा, व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. बघा, आता कलम सतरा, कलम सतरा काय? अस्पृश्यता बंदी. कलम सतरा काय? अस्पृश्यता बंदी. बघा, कलम सतरानुसार अस्पृश्यता पाळणे हा काय आहे? गुन्हा आहे. त्यासाठी कायदासुद्धा केलेला आहे. तर आता याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची बघा. ट्रिक आहे, सातारा जिल्ह्यात सर्वप्रथम अस्पृश्यता बंदी झालं असं आपण म्हणू. काय म्हणायचं? जो कायदा केला त्या कायद्यानुसार सर्वप्रथम सातारा जिल्ह्यामध्ये अस्पृश्यता बंदी झाली. आता साताराच का म्हणलं मी? कारण सातारा सतरा, सातारा सतरा असाही मग जुळतो, म्हणून कलम सतरा काय? अस्पृश्यता बंदी. त्यानुसार त्यानंतर कलम अठरा, कलम अठरा काय? किताब नष्ट करणे. बघा, किताब नष्ट म्हणजे काय? इंग्रजांच्या काळात जे राव बहादूर, राजबहादूर असे जे काही किताब दिले जायचे, जस्टिस ऑफिस वगैरे असे जे काही किताब दिले जायचे ते किताब आता भारत सरकारने नष्ट केलेले आहेत. तर आपण असं म्हणू, किताब नष्ट करण्याच्या ऐवजी आपण रिवॉर्ड नष्ट करणे असं म्हणू, कारण पुरस्कार वगैरे याला इंग्रजीमध्ये रिवॉर्ड म्हणतात. मग रिवॉर्ड नष्ट करणे असं आपण म्हणू. बघा, मग आता मी रिवॉर्ड का म्हणलं? कारण रिवॉर्डचा जो आर आहे आर आहे तो ए बी सी डीनुसार अठरा नंबरला येतो, म्हणून कलम अठरा आहे किताब नष्ट करणे, त्यालाच आपण रिवॉर्ड नष्ट करणे असं आपण म्हणू. बघा, अशा ट्रिक्स जर तुम्हाला सर्व कलमांची पेड पी डी एफ हवी असेल तर त्या मागच्या नंबरवर तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करू शकता. तसेच M P S C Baba tricks याच नावाने आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जर जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. त्याच्यावर म्हणजे संपूर्ण असे फोटो, पी डी एफ वगैरे अपलोड केले जातात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.